सुरू करून आज या ठिकाणी जालना या ठिकाणी आज आपल्या समाजाच्या लढ्यासाठी आज समाज या ठिकाणी 5 दिवसापासून दीपकजी बोराडे साहेब या ठिकाणी आज आपल्या समाजाला ST मधून आरक्षण भेटावं यासाठी आज जालना या ठिकाणी ते आपल्या अन्नत्याग आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही हिंगोली जिल्हा मराठा सेवक मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहे. आज खरोखर समाजानं आपला समाज खरोखर मागासलेला समाज आहे आणि या समाजाला खरोखर भटका समाज आहे. आज या समाजाला ST मधून आरक्षण भेटायलाच पाहिजे आहे. आरक्षण आपल्या हक्काचं असतंय, कोणाच्या बापाचं नसतंय. त्यामुळं हा जे दीपक बोराडे जे 2 वर्षापासून त्यांना मी बघत आहे, खरोखरच समाजासाठी त्यांचं जे आज नेतृत्व खूप उल्लेखनीय आहे. आज समाजासाठी आज जो माणूस या ठिकाणी लढत आहे, आज त्यांनी दादांनी काल कळकळीचं आव्हान सगळ्यांना केलेलं आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाला जरांगे पाटलाला ज्याप्रमाणे साथ दिली त्याप्रमाणे आपण सर्व आपल्या समाजातील समाज बांधवांनी दीपक बोराडे साहेबांनी आपण साथ दिली पाहिजेत. आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही दीपक बोराडे साहेबांना आमचा मराठा समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आहे. धन्यवाद साहेब.